राजकारणात एक म्हण आहे, जखम अशी द्यायची की रक्त दिसू नये पण वेदना आयुष्यभर राहाव्यात. आणि पिंपरी चिंचवड महापालिकेच्या महापौर निवडणुकीत नेमकं तेच घडलंय. एका बाणात काहींची शिकार झाली, काही जखमी झाले, काहींच्या हातात सत्ता आली आणि काहींना फक्त मूग गिळून गप्प बसण्याशिवाय पर्याय उरला नाही. आज आपण पाहणार आहोत, ही फक्त महापौर पदाची निवडणूक नाही, ती होती आगामी विधानसभा निवडणुकीची रंगीत तालीम. पिंपरी चिंचवड महापालिकेत भाजपला सलग दुसऱ्यांदा बहुमत मिळालं. आता प्रश्न होता, महापौर कोण, उपमहापौर कोण आणि यातून ताकदवान कोण होणार? कारण लक्षात ठेवा, महापौर पद म्हणजे फक्त मानाची खुर्ची नाही, ते म्हणजे संघटनेवर पकड, शहरात वजन आणि थेट आमदारकीच्या स्वप्नाकडे जाणारी पायरी. म्हणूनच ही निवडणूक म्हणजे शह काटशहाचं राजकारण. पिंपरी चिंचवड शहर तीन विधानसभा मतदारसंघात विभागलेलं आहे. चिंचवड आमदार Shankar Jagtap, भोसरी आमदार Mahesh Landge, पिंपरी राष्ट्रवादीचे आमदार अण्णा बनसोडे. भाजपकडून पिंपरीसाठी Amit Gorkhe यांना आधीच तयारीला लावण्यात आलं होतं, पण महायुतीचं गणित बदललं. पिंपरी राष्ट्रवादीकडे गेली आणि भाजपने Amit Gorkhe यांना विधान परिषदेवर पाठवून आमदार बनवलं. पण पिंपरी चिंचवड मतदारसंघात लक्ष ठेवणं त्यांनी सोडलं नाही. महापौर पदासाठी इच्छुकांची मोठी यादी होती, पण पक्षानं स्पष्ट सांगितलं होतं, तीन मतदारसंघातून प्रत्येकी एक नाव. नावं आली, चिंचवड Shatrughan Kate, भोसरी Ravi Landge आणि पिंपरीतून शीतल शिंदे. पण खरी खेळी इथंच सुरू झाली. Shatrughan Kate यादीत नाव होतं, पण उमेदवारी मिळणार नाही याची व्यवस्था आधीच करण्यात आली होती. कारण या आधीच्या महापौर माई ढोरे या चिंचवडमधूनच होत्या. गटनेते पदासाठी Prashant Shitole यांचं नाव थेट प्रदेशाकडे पाठवण्यात आलं. कोर कमिटीची बैठक नाही, त्याचे पडसाद उमटले होय. आणि याच निर्णयामुळे Shatrughan Kate यांचं महापौर पदाचं स्वप्न जवळजवळ संपलं. दुसरं नाव Ravi Landge. Ravi Landge हे आमदारकीचे तीव्र इच्छुक. याआधी शिवसेनेचं शिवबंधनही बांधलेलं. महाविकास आघाडीत जागा न सुटल्यामुळे त्यांची संधी हुकली. दोन वेळा बिनविरोध नगरसेवक, महत्वाकांक्षी आणि भोसरीत प्रभावशाली. म्हणूनच भोसरीत त्यांना महापौर करून Mahesh Landge यांच्यावर चेक ठेवण्याची खेळी. वरून आशीर्वाद श्रीकांत भारतीय आणि खुद्द मुख्यमंत्री Devendra Fadnavis. हे लक्षात आल्यावर Mahesh Landge यांनी चतुराईने हे आमच्यामुळेच झालं असं चित्र निर्माण केलं. राजकारणात टिकायचं असेल तर कधी विरोध झाकून पाठिंबा द्यायचा हेही कळायला हवं. तिसरं नाव शीतल शिंदे. शीतल शिंदे महापौर पदाचे प्रबळ दावेदार, स्थायी समिती अध्यक्षपदासाठीही इच्छुक. आमदार Amit Gorkhe यांनी शेवटपर्यंत प्रयत्न केले, पण वरिष्ठ नेत्यांपुढे त्यांचा अनुभव कमी पडला आणि इथेच राजकीय मास्टर स्ट्रोक. शीतल शिंदे यांचं नाव उपमहापौर पदासाठी पुढे करून स्थायी समिती अध्यक्षपदाच्या शर्यतीतून त्यांचा पत्ता कट करण्याचा प्रयत्न. पण शीतल शिंदे अनुभवी निघाले. उपमहापौर पदाला स्पष्ट नकार, स्थायी समिती अध्यक्षपदाचा दावा कायम. चारही आमदार समजूत काढण्यात अपयशी आणि यातून सगळ्यांच्याच मर्यादा उघड झाल्या. शीतल शिंदे यांनी नकार दिल्यामुळे भाजप अडचणीत आलं. नावं फिरू लागली. मनीषा पवार, कैलास कुटे, श्रुती वाकडकर, अमित गावडे आणि तेवढ्यात Amit Gorkhe यांचा डाव. पिंपरी मतदारसंघ, बाबर कुटुंबाचा सामाजिक प्रभाव, Gajanan Babar यांचा स्मृतिदिन, योगायोग नाही, राजकीय टायमिंग आणि Sharmila Babar यांच्या नावावर शिक्कामोर्तब. उपमहापौर पदाची लॉटरी लागली. तर मित्रांनो, ही फक्त महापौर निवडणूक नव्हती, ही होती आमदारकीची तयारी, प्रतिस्पर्ध्यांना कमकुवत ठेवण्याची खेळी आणि भविष्यातील राजकारणाची रंगीत तालीम. एक मात्र नक्की, या सगळ्यात Amit Gorkhe स्वतःची छाप सोडून गेले. राजकारणात वय आणि अनुभव नाही, वेळ ओळखण्याची अक्कल लागते. मी Vivek Inamdar, my P C M सीसाठी. पुन्हा भेटू अशाच एका राजकारणाच्या आतल्या खेळीच्या उलगड्यासह.